नमस्कार, मी तनुजा. आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मला एवढ्या साऱ्या ऑर्डर देता, विश्वासानं मला पूर्ण ॲडव्हान्स आधी देता. कधीकधी असं वाटतं, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. मला कधी थोडासा उशीर झाला तर समजावून घेता आणि अशा माझ्या सगळ्या मैत्रिणींना आज खूप खूप धन्यवाद म्हणावेसे वाटते. कधी थोडंसं कुणीतरी रागावतं, खरं सांगायचं तर अशा नाहीतच बरं का कुणी, तरीही अशा एखाद दुसऱ्या मैत्रिणीला सुद्धा धन्यवाद, कारण तुमच्याकडूनही मी काहीतरी शिकते. आयुष्याचा धडा, वेळेची किंमत. आयुष्य ही एक शाळा आहे. प्रत्येक दिवस काहीतरी शिकवून जातो इथे. तुमच्यापैकी कोण कोण उद्याचे किंवा आज दिवसभरात मी काय करणार ह्याचे प्लॅनिंग करते आणि 100% ते पूर्ण होतेच? कधी असं झालं आहे का हो की ठरवलेल्या गोष्टींपेक्षा खूप काहीतरी वेगळं, अनपेक्षितरित्या कधीतरी अचानक ठरवल्यापेक्षा वेगळं, अगदीच नियोजनाच्या बाहेरचं, अकल्पित असं काहीतरी त्या दिवसामध्ये घडून गेलं? सकाळच्या प्लॅनिंगपेक्षा ते खूप वेगळं असतं. कधी खूप छान तर कधी खूप तापदायक. हे म्हणजेच आयुष्य हो. नियोजनाच्या बाहेरचं, वेगळ्या वळणावर घेऊन जाणारं, कधी मनस्ताप करायला लावणारं तर कधी सुखावून ठेवणारं. माझेही आयुष्य असेच आहे. BCom झाल्यावर पतसंस्थेत किंवा शाळेत क्लार्क म्हणून जॉब मिळावा म्हणून खूप प्रयत्न झाला, पण झालं नाही. मुलगा लहान होता तेव्हा माझा, 2-3 वर्षाचा होता. मुलाकडं लक्ष देणंही खूप गरजेचं होतं आणि पैशाचीही गरज होती. तसं आम्ही अगदी म्हणजे असं मिडल क्लासपेक्षाही खालच्या लेवलचे होतो त्यावेळेस. म्हणून लेडीजशी संपर्क येईल असा व्यवसाय घरगुती स्वरूपामध्ये सुरू केला, लेडीज टेलर. 20 वर्ष नेटानं केला, 4-5 वर्ष घरात केला, त्याच्यानंतर स्वतःचं दुकान घेतलं. 20 वर्ष खूप, खरंच खूप साथ दिली माझ्या नंदिनी फॅशनच्या गिराईकांनी मला. पण खरं सांगू का, खरं तर माझा कल हा आर्ट अँड क्राफ्टकडं होता. मी 7वीत असतानाच एक आर्ट अँड क्राफ्टचा कोर्स केला होता, कलाकुसर म्हणजे आर्ट अँड क्राफ्ट. पण संसाराच्या रहाटगाडग्यात तो मागं पडला आणि 22 वर्ष मी फक्त आणि फक्त टेलरिंग काम केले. संसारिक गरजा भागवल्या आणि अचानक इंडियन मॉम सुनेत्रा हिच्यामुळं मला माझी आणि तुमची ओळख झाली आणि तुम्ही मला परत ती संधी दिलीत, ज्यातून मला आज खरा आनंद मिळतोय.
हो, खरंच मी आत्ता माझ्या या व्यवसायात खुश आहे. घराघरातल्या देवघरात माझ्या हातची वस्तू पोहोचली हे मी माझे भाग्य समजते. आणि हे करण्यासाठी साथ देणाऱ्या माझा तुम्ही परिवार, तुमचे खूप खूप धन्यवाद मानण्यासाठी मी हा खास व्हिडिओ केला आहे. हे माझे मी प्रमोशन समजते, ladies tailor to Swami tailor. चला, असेच प्रेम असू द्यात, लोभ असावा. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आत्ता जायच्या आधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. खूप सुंदर सुंदर व्हिडिओ मी खूप कष्टानं बनवते, तरी नक्की जायच्या आधी एक लाईक आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मला जर ऑर्डर करायची असेल तुम्हाला तर स्क्रीनवरती किंवा टायटलमध्ये मी माझा फोन नंबर देते आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून ऑर्डर बुक करू शकता. ऑर्डर बुक करताना आधी ॲडव्हान्स पेमेंट पूर्ण करावं लागतं, पण साधारण 10 ते 12 दिवसामध्ये तुम्हाला घरपोच तुमची ऑर्डर नक्की मिळेल. आणि जेव्हा ऑर्डर मिळेल तेव्हा ते खरंच खूप सुंदर असेल. अशी वस्त्र असतील जी तुम्ही धुवू शकाल, सहज 2 वर्ष वापरू शकाल, अशा क्वालिटीची वस्त्र Swami vastralayमधून जातात. फारसं काही अजून खूप बोलायचं आहे, पण 5 मिनिटात काय काय बोलणार. चला, आज इथंच थांबते. बाय.